ढाब्यावरचा अख्खा मसुरा एकमेव अशी रेसिपी आहे ज्यामध्ये अजिबात मसाले वापरले जात नाही आणि त्याची चव ठरते ती त्याच्या शिजण्यावर. तर आज आपण करतोय इस्लामपूरचा फेमस किंवा कामेरीचा फेमस अख्खा मसुरा. अगदी ढाब्यावर मिळतो ना, अगदी तसा. सगळ्या गोष्टींचं प्रमाण जमलं आणि मसूर शिजवण्याची पद्धत समजली की झालं. आपण घरी सुद्धा अगदी ढाब्यासारखा मसुरा सहज करू शकतो. तुमच्याकडे पार्टी असेल किंवा ऑर्डर घ्यायची असेल तर जास्त प्रमाणात मसूर कसा करायचा त्यासाठी इथं मी 10 ते 12 लोकांचं परफेक्ट प्रमाण दिलंय, परफेक्ट टायमिंग दिलंय आणि अशा ट्रिक्स सांगितल्यात की तुम्ही सुद्धा परफेक्ट मसुरा सहज करू शकाल. रेसिपी सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण अख्खा मसुरा कसा करायचा ते बघतोय. अगदी ढाब्यावर मिळतो ना तसा. अख्खा मसूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर लगेच येतं की इस्लामपूरचा, कामेरीचा, कराडचा फेमस. तर प्रत्येक जागी अख्खा मसुरा स्पेशल आहे, फेमस आहे. तर अख्खा मसूर ही खरं तर खूप काही अशी जुनी पारंपरिक रेसिपी नाही आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे मी असं ऐकलं आहे की 1983 साली कामेरी आणि इस्लामपूरच्या जवळ अरुण पाटील यांनी अख्खा मसूरचा ढाबा चालू केला. त्या ढाब्याला कोणतंही नाव दिलं गेलं नव्हतं, पण तिथला अख्खा मसूर इतक्या जबरदस्त चवीचा होता आणि अजूनही आहे की त्याला आपोआपच अख्खा मसूर ढाबा असं नाव पडलं आणि आता त्याला अरुण पाटील अख्खा मसूर ढाबा असं नाव आहे. माझी माहिती चुकीची असेल तर मला माफ करा, पण मला हीच माहिती माहिती आहे. तर अख्खा मसूर आपल्याला असं वाटतं की ढाब्यावरचा पदार्थ आहे, म्हणजे खूप जास्त चमचमीत असे त्याच्यामध्ये मसाले वगैरे वापरलेले असतील, पण असं काही नाही. अख्खा मसूर त्याला अपवाद आहे. याला कुठलेही खडे मसाले वापरले जात नाही, साठवणीचा कुठलाही मसाला वापरला जात नाही. फक्त तो मसूर आपण शिजवतो कसा, कांदा कसा भाजतो याच्यावर त्याची चव अवलंबून असते. तर आपला हा मराठमोळा पदार्थ आता जगप्रसिद्ध झालेला आहे, भरपूर जगभर याला प्रसिद्धी मिळालेली आहे. तर अख्खा मसूर खरं तर ढाब्यावर जाऊन खाण्यातच मजा आहे, पण कधी जर तुम्हाला घरामध्ये पार्टीसाठी करायचा असेल तर इथं मी तुम्हाला 10 ते 12 लोकांचं प्रमाण दिलेलं आहे. परफेक्ट अख्खा मसूर ढाब्यावर करतात तसा घरच्या घरी कसा करायचा हे सांगणार आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. तर अख्खा मसूर करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अख्खा मसूर. तर इथं मी अर्धा किलो मसूर घेतला, त्याला 2 ते 3 वेळा चोळून चांगलं स्वच्छ धुतलं. आता मसूर जो असतो ना तो काळ्या रंगाचा असतो ना, तो बघून घ्यायचा. 2 प्रकार मिळतात, एक थोडासा लालसर असतो आणि एक काळपट असतो. काळ्या रंगाचा मसूर घ्यायचा, त्याला 2-3 वेळा स्वच्छ धुवायचं कारण त्याच्यावर पावडर लावलेली असते. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साधंच पाणी घालून याला एकतर तुम्ही रात्रभर भिजवून घ्या किंवा कमीत कमी 4 ते 5 तास भिजत ठेवा. तर इथं मी हा मसूर रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता याच्यामध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे कांद्याचं प्रमाण बरोबर घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर शक्यतो जेवढा मसूर असतो त्याच्या तिप्पट कांदा वापरला जातो. तर इथं आपण अर्धा किलो मसूर घेतला आहे, त्यासाठी इथं मी जवळपास 1.5 किलो कांदा घेतला आहे. तुम्हाला जर प्रमाण जास्त वाटतंय तर थोडंफार प्रमाण कमी करा, पण अख्ख्या मसूरला कांद्याचं प्रमाण जास्त घेतलं जातं. तर इथं मी कांदा बघा असा एकदम बारीक कापून घेतला आहे. इथं मी 1.5 किलो कांदा घेतलेला आहे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे 2 चमचे जिरे, एक 30 ते 35 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, 1 टीस्पून खाण्याचा सोडा, हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे जर तुम्हाला ढाब्यासारखा मसूर करायचा आहे तर. 2 टेबलस्पून मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आणि तडक्यासाठी आपण घेतलं आहे जिरं, लसूण ठेचलेला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर अख्खा मसूरचं कसं असतं, बऱ्याच ढाब्यांवर वेगवेगळे त्याच्यावर तडका टाकून दिलं जातात. तर एक बेस तयार केला जातो, तो बेस सगळ्या बऱ्यापैकी ढाब्यांवर सेमच असतो, फक्त त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे तडके दिले जातात आणि त्याप्रमाणे त्याच्यात व्हेरिएशन्स केलं जातं. तर आपण आता तो बेस पहिल्यांदा कसा करायचा ते बघू. तर त्यासाठी एक मोठं भांडं तापत ठेवलं आहे. जवळपास हे एक 10 लिटरचं भांडं असेल, याच्यापेक्षा लहान असेल तरी पण पुरेसं होईल. यामध्ये घ्यायचं आहे 100 ग्रॅम तेल. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. आता हा कांदा आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे कारण प्रमाण जास्त आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला एक ट्रान्सपरंट होईपर्यंत परतत राहायचा आहे. आता जवळपास 15 मिनिटं मी याला मोठ्या गॅसवर कांदा भाजला आहे. तर हे बघा, असा ना थोडासा गुलाबीसर झाला आहे, ट्रान्सपरंट दिसायला लागला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची हिरवी मिरची, त्याचबरोबर ठेचलेला लसूण घालायचा आहे, 2 चमचा जिरं घालायचं, मीठ घालायचं आहे. आपण घेतलं तेवढं सगळं मीठ इथं मी घालतेय. आणि आता याला अजून एक 2 मिनिटासाठी मोठ्या आसेवरच परतून घेऊ. तर 2 मिनिटं आपण याला परतून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे खाण्याचा सोडा. प्रत्येक ढाब्यामध्ये अख्खा मसुरामध्ये कांदा भाजताना खाण्याचा सोडा घातला जातो, यामुळे त्या कांद्याला एक विशिष्ट चव येते, मसुराला सुद्धा वेगळी चव येते. आणि हे बघा, असा थोडासा फेस येतो याला, कांद्याचा रंग असा पिवळसर होतो. तर हे बघा, कांद्याचा रंग असा पिवळा पिवळा दिसायला लागलाय मिनिटभरातच आणि कांदा एकदम हलका फुलका झालाय. आता याला मस्त असं चांगलं मशी टेक्स्चर येईपर्यंत, म्हणजे कांदा असा चांगला त्याच्यामध्ये मॅश होईपर्यंत भाजत राहायचं आहे. हीच खरी खासियत आहे अख्ख्या मसुराची. तुम्हाला जर घरी करायचं आणि सोडा नाही घालायचा, नाही घातला तरीही चालेल, काही फरक नाही, फक्त कांदा चांगला भाजून घ्या. तर अजून एक 15 मिनटं कांदा भाजल्यानंतर आता बघा असा अजून छान मॅश होईल अशा टेक्स्चरवर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि याला अजून एक 15 मिनटं भाजून घेऊ. म्हणजे आपण कांदा जवळपास ऑलरेडी 25 मिनटं भाजलाय, अजून एक कमीत कमी 10 मिनटं तरी याला भाजावं लागणार आहे. आता बघा कांदा कसा झालाय, एकदम असा डार्क रंगावर झालेला आहे, काळपट दिसायला लागलेला आहे आणि एकदम असा वाटतच नाही की आपण बारीक चिरला होता, एकदम असा मॅश झाल्यासारखा दिसतो, म्हणजे ग्रेव्हीसारखा. आता यामध्ये घालायचा आहे भिजत ठेवलेला अख्खा मसूर. तर इथं मी पाण्यासहितच मसूर घालतेय.
कारण मी मसूर चांगला स्वच्छ धुवून घेतला होता. आता गॅस मी मोठाच ठेवते कारण आता पाण्याचं तापमान कमी झालं आहे. आता याला मोठ्या गॅसवरच एक 4 ते 5 मिनिटं चांगलं हलवून घेऊ. तर थोडा वेळ मी याला परतून घेतलेलं आहे. हे मसूर याच्यामध्ये चांगला मिसळला गेला आहे. आता इकडं मी गरम पाणी केलं आहे, हे गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. तर जवळपास इथं मी 2 ते 2.5 लिटर गरम पाणी घालते आहे. आत्ता तुम्हाला वाटेल की हा खूप जास्त पातळ आहे, पण मसूर जसं जसं शिजत येईल ना तसं तसं तुम्ही बघा, कारण मसूर आपण कच्चा वापरला आहे, तो शिजायला पाणी लागणारच. आता याला चांगलं मिसळून घेतलं आहे. तुम्हाला जर इथं थोडंसं टेस्ट करा, गरज लागली तर मीठ घाला. तर याला मोठ्या आचेवर चांगली उकळी आणू. आता या मसूरला बघा चांगली खळखळून उकळी आलेली आहे. आता आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे आणि आता हा मसूर आपल्याला चांगला मऊसूद शिजेपर्यंत असाच मंद ते मध्यम आचेवर शिजून द्यायचा. आता आपण काय करूयात, याच्यामध्ये अशी पळी आडवी लावू, याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवूयात आणि मसूर चांगला मऊ शिजेपर्यंत याला असं शिजवून घेऊ. कुकरमध्ये हा मसूर शिजवला जात नाही, असा वरच शिजवला जातो, तेव्हा त्याला खरी चव येते. तर मी तुम्हाला सांगेन मला एकूण मसूर शिजण्यासाठी किती वेळ लागला. तर साधारण एक अर्धा तास हा मसूर आपण शिजत ठेवला होता. आणि आता जर तुम्ही बघाल ना तर हे बघा मसूर छान असा घट्ट झालेला आहे. मगाशी भरपूर पातळ दिसत होता, हा अजून छान घट्ट झाला आहे. हा जसजसा मुरत जाईल ना तसा तसा अजून दाट होत जातो. आणि हे बघा अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे, अजिबात असं पाणी पाणी दिसत नाही आहे, छान असा दाटसर व्हायला लागलेला आहे. आता याला अजून एक 5 मिनिटं असंच मंद आचेवर उकळत ठेवूयात. तर इकडे आपण हा जो मसूर आहे तो एक 5 मिनिटं मंद आचेवर उकळत ठेवला आहे. हा झाला आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे अख्ख्या मसुराचा बेस. आता याच्यासाठी आपण तडका करतोय. तर तडका वेगवेगळ्या पद्धतीचा केला जातो. आपण एक बेसिक लसणाचा आणि बेडगी मिरचीचा तडका करतोय. तर त्यासाठी इथं मी एक 2 चमचे तेल तापत ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं चांगलं फुलून द्यायचं. हॉटेल्समध्ये काय केलं जातं ना, प्रत्येकाला जसा पाहिजे तसा वेगवेगळा तडका मसुरावर असा प्लेटमध्ये काढून किंवा एखाद्या पातेल्यामध्ये काढून त्याच्यावर तडका केला जातो. जिरं मस्त फुललं की ठेचलेला लसूण घालायचा आहे. थोडीशी कोथिंबीर मी तडक्यात घालते आहे. आता लसूण चांगला तांबूस रंगावर परतायचा आहे. लसूण परतत आला की बेडगी मिरची घालायची. गॅस मी बंद करते. आपला हा तडका तयार झाला आहे. दुसरीकडे आपला मसूरसुद्धा बघा मस्त उकळलेला आहे. मसूर छान शिजला गेला आहे. या उकळत्या मसूरवर हा तडका घालायचा, वरून कोथिंबीर घालायची. आपला हा अख्खा मसुरा तयार झाला. हे बघा अगदी मस्त दिसतोय. तुम्हाला पाहिजे तर अजून दाटसरसुद्धा करू शकता, पण मी आत्ता तुम्हाला दाखवते असा. पण हा एक 10 मिनिटांनी बघा, तुम्ही गॅस जरी बंद केला ना, हा मुरून अजून छान दाटसर होईल. तडका घातला की गॅस मी बंद करते.
याला आपण बटर रोटीसोबत खाऊ शकतो. जनरली ज्यावेळी आपण ढाब्यावर हा खायला जातो त्यावेळी बटर रोटीसोबतच किंवा नानसोबतच हा दिला जातो. तंदुरी नान असेल किंवा तंदूर रोटी असेल याच्यासोबत हा सर्व केला जातो. तर अशा प्रकारे आज आपण इथं 10 लोकांसाठी अगदी ढाब्यावर मिळतो तसाच अख्खा मसूर तयार केला. आणि तुम्ही बघितलं पण कुठलाही मसाला घातला नाही. कांदा, लसूण, मिरची पावडर, तेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ढाब्यावर घातला जातो तो सोडा. यामुळं काय आहे, तो कांद्याला छान असं टेक्स्चर येतं, तो एकदम असा मशी टेक्स्चरवर परतला जातो आणि त्याची चव या मसूरमध्ये उतरते. कुकरमध्ये न शिजवता केलेला हा मसूर एकदा थोड्याशा प्रमाणामध्ये करून बघा. आवडला असेल तर तुम्ही या जास्त प्रमाणामध्ये सुद्धा करू शकता. फक्त कांद्याचं प्रमाण तुम्हाला मसूरच्या तिप्पट घ्यावं लागतं. तर करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. मस्त असा अख्खा मसूर, त्याच्यासोबत अशी बटर रोटी किंवा तंदूर रोटी किंवा साधी चपाती, फुलका काही पण करा, अप्रतिम लागतो. तर पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.